नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं रश्मीज ब्लॉगमध्ये. आज आपण बघणार आहे ओल्या खोबऱ्याचे लाडू. तुम्ही बघू शकता कसे असे नरम झालेले आहेत आपले लाडू. चला तर बघूया साहित्य आपलं. हे मी छोटे दोन नारळ घेतले होते, ते फोडून त्याचा खीस करून घेतलेला आहे आणि गूळ घेतलेला आहे, त्याच्यासोबत एक वाटी खिसून घेतलेला आहे गूळ पण आणि इलायची घेतलेली आहे. चला तर आता हे नारळ आपण थोडंसं पॅनमध्ये टाकून गरम करून घेऊ, कारण थोडंसं आपल्याला कोरडं पाहिजे, त्याच्यामुळे थोडंसं भाजल्यासारखं करून घेऊ आपण आणि नंतर त्याच्यामध्ये गूळ टाकू. आपलं सारण असं असं कोरडं झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण गूळ टाकू. सर्वच गूळ टाकून द्यायचा आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता कसं आता त्याला पाक आलेला आहे गुळाला. हे पंधरा वीस मिनटं मंद आचेवर आपण भाजून घेऊया. सर्व आपला गुळाचं पण पाणी होऊन जाते आणि घट्टसरपणा येते त्याला. तुम्ही बघू शकता आपल्या खोबऱ्याचा कलर किती चेंज झालेला आहे आणि घट्ट झालेला आहे छान. हे आता गरम आहे, थोडंसं थंड झालं की आपण लाडू तयार करून घेऊ. तुम्ही लाडू पण करू शकता याचे किंवा वडी पण करू शकता. आपल्या हाताला सहन होईन असंच आपल्याला गरम लाडू जोडून घ्यायचे आहेत. आपलं सारण छान आता थंड झालेलं आहे. चला आपण लाडू जोडून घेऊया. तुमच्या आवडीने साईज लहान मोठी करू शकता तुम्ही. बघू शकता मस्त छान असे नरम झालेले आहेत आपले लाडू आणि तुम्ही बघू शकता त्याचं तेल पण असं हाताला लागत आहे. चला आता सर्व तयार करून घेत आहे मी लाडू. तोपर्यंत सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा जास्त वेळ न घालवता मैत्रिणींनो आपण झटपट लाडू तयार करून घेतलेले आहेत. आपले लाडू झालेले आहेत खाण्यासाठी तयार. चला मैत्रिणींनो, अशाच नवीन ब्लॉगमध्ये भेटूया. आणि हो, तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद.